हाय हॅलो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राणी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर ना आता सकाळचे ऑलमोस्ट 8 वाजत आले आहेत. म्हणजे ह्यांचं टिफिन वगैरे बनवून दिले, तर हे आत्ता जस्ट गेलेले आहेत. तर मला ना तुम्हाला मागचं व्ह्यू दाखवायचं होतं, म्हणजे घराच्या पुढचं व्ह्यू, किती धुकं आहेत, म्हणजे इथे किती थंडी असणार आहे तुम्ही इमॅजिन करू शकता. तर चला तर मग दाखवते मी तुम्हाला. आणि माझे हात पण बघू शकता, पिठाचेच हात आहेत, म्हणजे मी अजून हँडवॉश केलं नाही आहे. म्हणजे ह्यांना टिफिन वगैरे बनवून दिलं आणि टिफिन बांधून दिलं. तर माझे पण 2 चपात्या करायच्या होत्या, ते पण करून घेतले. आता मग किचनमध्ये जायचं काम नाही. तर आता मी तुम्हाला मागचं व्ह्यू दाखवते. इकडे बघू शकता किती सारे धुकं आहेत आणि समोर ना काय आहे हे आपल्याला दिसत पण नाही आहे. तर आता थोडंसं ना म्हणजे थोडंसं लेट लेट जसं होतं ना, पुढं पुढं जसं टाईम झाला आहे तसं तसं हे धुकं कमी होत आहेत, पण ना अजून पहाटे पहाटे खूप जास्त धुकं होती. तर बघू शकता पुढचं ते मंदिर एकदम क्लिअर कट दिसत होतं, पण आता दिसत नाही. आणि मागचं पुढचं रोड पण दिसत होतं, म्हणजे एकदम एंडपर्यंत, ते पण दिसत नाही आहे. तर असं काहीसं थंडी असते इकडे. <clears throat> तर तुम्ही इमॅजिन करू शकता की इथे किती जास्त थंडी वाजत असेल. आणि स्वेटर वगैरे चालतं का नाही, कसल्या टाईपचे स्वेटर घालावं लागेल हे तुम्ही बघू शकता. तर चिनू पण अजून झोपला आहे, तो झोपलेला आहे. मग आता मी बाकीचे कामं करून घेते पटापट, कारण दुपारी ना थोडंसं आवराआवर करायचं आहे. आणि संक्रांतीसाठी ना मी एक साडी पण मागवलं होतं, तर ते साडी पण मी तुम्हाला वेअर करून दाखवते की ते पण कशी दिसणार आहे आणि त्याची लिंक पण मी तुम्हाला देईनच. पहिल्यांदा आपण साडी वगैरे सगळं बघूया. पहिल्यांदा मी सगळे कामं करून घेते आणि मग नंतर परत एकदा व्हिडिओ स्टार्ट करते. इकडे आता माझी मस्त दिवाबत्ती पण झालेली आहे आणि आता ऑलमोस्ट माझं आंघोळ वगैरे सर्वच झालेलं आहे आणि भांडे कपडे पण झालेले आहे. तर बघू शकता 10 वाजले तरी ना बाहेर एवढं सारं धुकं आहेत आणि कालचे कपडे आणि आजचे कपडे मिळून एवढे सारे जमा झालेले आहेत. असो, ते सगळं झालेलं आहे, तरी पण चिन्नू अजून झोपला आहे. तर आता माझं इकडे चाललेलं आहे मस्त असं चहा एन्जॉय करायचं. आणि किती दिवसापासून ना असं एकटी मी चहा पित आहे असं होत आहे मला. आणि जे शंकरपाळी मम्मीने पाठवलं होतं ना, ते शंकरपाळी आणि चहा असं काहीसं माझं प्यायचं चाललेलं आहे. आणि माझं आता ऑलमोस्ट सगळंच झालेलं आहे.
तर त्याच्यामुळे तुम्ही जर अजून सिंगल असाल, सिंगल इन the sense की तुम्हाला अजून बाळ वगैरे झालं नसेल आणि तुम्ही जॉब पण करत नसाल, म्हणजे एक हाऊसवाईफ असाल, म्हणजे घरातच राहत असाल, तर तुम्ही हे समजून जा की तुमच्याकडे खूप सारं वेळ आहे, खूप सारं म्हणजे खूप सारं. कारण घरातले कामं वगैरे आवरायला जास्त वेळ नाही लागत आणि दोघांचं म्हटलं की आपलं टिफिन वगैरे झालं तर 9-10च्या आत ना सगळी कामे आवरून जातात. त्याच्यामुळे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. जर तुम्हाला काही करायचं असेल या वेळेमध्ये तर तुम्ही नक्कीच करू शकता. कारण आता एकदा हे कामाला गेले तुमचे मिस्टर पण, तर ते येईपर्यंत तुम्हाला काही काम नसणारच आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही <clears throat> housewife असाल, म्हणजे जॉब वगैरे करत नसाल आणि बेबी नसेल मेन म्हणजे, तर तुम्ही खूप लक्की आहात, कारण तुमच्याकडे भरपूर सारा वेळ आहे. तर या वेळेचा तुम्ही सदुपयोग करा नक्कीच. आणि जेव्हा ना आता मी चहा पिऊन घेते, मग नंतर बोलते. तर तुम्हाला काही स्किल्स वगैरे जोपासायचे असतील तर तुम्ही ते नक्कीच म्हणजे वर्कमध्ये आणा. आणि आता नंतर जेवण वगैरे केलं, आता चहा शंकरपाळी असं माझा नाश्ता तर झालेला आहे. चिनू अजून झोपलेला आहे, तर 10 वाजत आले आहेत. तर आता मी ना माझं थोडंसं एडिटिंग करायचं आहे, म्हणजे व्हॉइस ओव्हर करायचं आहे, तर ते करून घेते. आणि मग नंतर ते बॅग जे अनपॅक केलं होतं ना ते पण पॅक करायचं आहे. आता बघू ते कसं जमतं आहे. पहिल्यांदा मी एडिटिंग करून घेते, म्हणजे नंतर मला ना बाकीची कामं करता येईल निवांत. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता इकडे थोडंसं ऊन निघालं आहे, तर चिनूला ना रव्याचं बनवले होते जेवणासाठी. तर इथे बघा हे लेकराचं कसं झालं, मध्येच पडतो मध्येच उठतो असं चाललेलं आहे. आणि आपण जिथून सांगतो तिथून नसतं जायचं, तर वेगळीकडूनच जायचं असतं. आणि ह्याचे चालायचे नखरे बघा, चाल रे. तर रव्याचं बनवलं होतं, तर एक दोन घास खाल्ला, पण मग नंतर नव्हतं खायचं. मग डायपर वगैरे बदललं, पहिला उठल्या उठल्या कीच थोडंसं पाणी पाजलं आणि त्याला फ्रेश करून ना बाहेर आणलं. तर या लेकराचं बघा कसं चालू आहे, म्हणजे गोल गोल फिरायचं चालू आहे याचं. हाय कर, हाय कर, हाय हाय कसं करायचं, हाय हाय रेयांश, हाय रेयांश, हाय. हाय म्हणायचं.
दुपारी मग घरी आल्यावर चिनूला झोपवलं वगैरे आणि मग मी पण मस्त असं जेवण केलं.
कसं करतंय हाय.
नंतर पप्पांनी इथे सिंगाडे आणले होते, मग तेच खात होतो.
चला आता मी चिनूला फिरवते.
ये पगला.
चला तर मग हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते.
बिन सजना के
भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.
याच्यात घे ना, याच्यात घे ना, पाणी पडतंय.
काल फिरलो.
फिरलो नाही का आपण?